दादा, हां, तुमच्याकडे कुठले कुठले जीन्स वगैरे आहे लेडीजचे स्पेशल?
बोला ना.
काय
माझ्याकडे असे बेल बॉटममध्ये आहेत, बघायचं एक बेल बॉटम येणार, ह्याच्यामध्ये चार पाच कलर येणार आपल्याकडे.
बेल कॉटनमध्ये
हे सव्वीस पासून छत्तीस पर्यंत साईज भेटेल.
साईज मिळेल आपल्याला. ओके.
हो, आणि असे
आणि काय प्राईजमध्ये मिळेल आपल्याला हे?
हे असं सिक्स फिफ्टी आहे, पण कमी करून फोर फिफ्टी पर्यंत येणार लास्टला.
ओके ओके.
आणि हे बघा, हे वाईड लेग येतात, ह्याच्यामध्ये पण दहा पंधरा कलर भेटेल आपल्याला.
अच्छा.
हे पण सव्वीस पासून छत्तीस पर्यंत.
ओके.
अजून अजून फॉर्मल वगैरे पण येईल आपल्याकडे. फॉर्मलमध्ये बघायचं, फॉर्मल
हं.
हे असं आहे ना फॉर्मल, ह्याच्यामध्ये पण चार पाच कलर येतात, सव्वीस पासून छत्तीस पर्यंत ह्याच्यात पण साईज आहे.
ओके ओके. अच्छा. आणि काय प्रा प्राईस पडेल आपल्याला याची?
ही अशी सेवन फिफ्टीला आहे, फाय हंड्रेड फायनल येणार.
अच्छा. आणि स्टार्टिंग कसं आहे आपल्याकडे?
स्टार्टिंग चारशे पासून आहे, फोर हंड्रेड
स्टार्टिंगपासून आहे. आणि आपल्याकडे साईज सगळ्यांची मिळून जाईल ना?
सगळी साईज भेटेल. आणि मोठी साईजपर्यंत आहे, फॉर्टी फोरपर्यंत पण भेटेल.
ओके. फोर्टी फोरपर्यंत आहे.
फिटिंगमध्ये, लूजमध्ये बघा, असं फिटिंगमध्ये पण आहे आपल्याकडे फॉर्टी फोरपर्यंत साईज
ओके. हां हां हां. फोर्टी फोरची आहे का ही?
हो, आणि स्ट्रेचेबल आहे ना,
हां, स्ट्रेचेबल आहे. ओके ओके.
लूजमध्ये पण भेटेल फॉर्टी फोरपर्यंत.
अच्छा.
असे एट पॉकेट वगैरे पण पण ते आता जास्त ट्रेंडिंगला चालत आहे.
पॉकेटचे. हां हां. अच्छा. काय?
ह्याच्यामध्ये सात आठ कलर येतील आपल्याला.
ओके. काय रेटमध्ये पडेल?
हे असे एट फिफ्टीला आहे, लास्टला सिक्स हंड्रेडपर्यंत आपल्याला भेटून जाईल.
भेटेल. ओके.
असे कार्गोमध्ये पण आहेत, असे हार्टवाले जीन्स ते पण दाखवतात.
अच्छा. वाव, हे छान आहे.
हे आता सगळे ट्रेंडिंगचे आहेत.
ट्रेंडिंगचे. हां हां, पण प्लेनमध्ये भरपूर आहेत.
प्लेनमध्ये पाहिजे, प्लेनमध्ये एवढे सगळे कलर, एवढे कलर. असे कोरियन पॅन्ट्स, ते ट्राउझर आहे ऑफिस ऑफिस युजिंगसाठी.
हां. ओके.
हे सगळं आता ट्रेंडिंगला चालू. तर पॅराशूट पॅन्ट वगैरे
या साईडला आहे का? अच्छा. हां,
ह्याच्यामध्ये पण कलर भेटेल आपल्याला.
कलर मिळेल आपल्याला. साईज आणि कलर दोन्ही मिळून जाईल.
ही फ्री साईज येते, ही छत्तीस पर्यंत येते, सव्वीस ते छत्तीस पर्यंत येते.
हां, म्हणजे नॉर्मली सगळ्यांनाच. अच्छा.
हा पुरा स्ट्रेच करू शकता
स्ट्रेच कलर. हां.
आणि खालून ग्रीप करायचं पण आहे. नॅरो पण वेअर करू शकता, वाईड लेग पण वेअर करू
ओके. अच्छा.
शकता.
हां,
काय काय कस्टमरला नॅरो पाहिजे असतो, काय काय लोकांना असं ब्रॉडमध्ये.
नॅरो पाहिजे, बरोबर बरोबर.
ह्याच्यात पण भरपूर कलर भेटेल, पंधरा कलर.
आणि काय काय रेट आहे याचे?
ही फाय फिफ्टीला आहे, फोर फिफ्टीपर्यंत लास्ट भेटेल.
येईल. हां.
सेलिंग प्राईस आहे, याच्यामध्ये बार्गेनिंग नाही.
Okay okay. आणि हे लेगिन्स आहेत काय काय?
हे ट्रॅक पॅन्ट आहे,
ट्रॅक पॅन्ट आहे. ट्रॅक पॅन्ट आपल्याला काय रेट पडेल?
हे अशी आम्ही सिक्स फिफ्टी बोलतो मॅडम, लास्ट लास्ट तुम्हाला फोर हंड्रेडपर्यंत भेटेल.
कुठले प्राईज? हां. याच्यामध्ये पण कलर भरपूर आहेत ना?
भरपूर आता सध्या संपलेच माझ्याकडे, मंगळवारपर्यंत भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा अच्छा.
तर सध्या माल संपलाय
ओके. आणि मागे मागे ते दिलेत ते पाठीमागचे?
हा, ते सगळं त्याच्यामध्ये पण साईजेस भेटेल छत्तीस पर्यंत आणि कलर वगैरे पण आहेत भरपूर.
छत्तीस. ओके, कलर पण मिळून जाईल आपल्याला ना?
हो हो सगळं भेटेल.
अच्छा, आणि दुकान किती वाजेपर्यंत चालू असतं?
मी सकाळी अकरा वाजता खोलतो, संध्याकाळी साडेनऊ वाजता क्लोजिंगचा टाईम आहे आणि ऑल दिवस चालू असतो, ऑल डे.
हां. अच्छा, रोजच चालू असतं ऑल दिवस. ओके, तुम्ही ऑनलाईन हे काय करता की इथेच इथेच आल्यावरती तुम्हाला शॉपवरतीच व्हिजिट करायला लागेल?
नाही नाही, फक्त रिटेल, ऑनलाईन नाही. फक्त शॉपवर विजिट करा, सगळं भेटेल.
ओके, आणि तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला विचारायचं असेल कोणाला तर नंबर?
हो, नंबर देऊ ना आपण. सांगू का number? Eight two nine one four nine three double six eight. शॉपचं नाव I choice, shop number आहे एटी सिक्स शॉप नंबर, गावदेवी भाजी मार्केट.
ओके, भाजी मार्केट. ओके, thank you दादा.
Welcome.